जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
शूरवीर महाराणा प्रताप की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
गौरी ताई तुम आगे बढ़ो, रुपाली ताई तुम आगे बढ़ो, रुपाली ताई तुम आगे बढ़ो.
जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीला आपण नगराध्यक्षपदासाठी उभे आहात, उबाठाच्या माध्यमातून आपण उभे आहात. नक्की काय व्हिजन घेऊन आपण पुढे निघालात?
नमस्कार, मी गौरी महेश शेटे. मी नगराध्यक्षपदासाठी उभी आहे उबाठाकडून. सर्वात प्रथम म्हणजे आपण ज्यावेळेस एखाद्या गोष्टीसाठी उतरतो त्याचा व्हाय क्लिअर असणं म्हणजे म्हणजे का तर फर्स्ट ऑफ ऑल जे आपलं विजन आहे की का आपल्याला ह्या गोष्टीत पडायचं आहे, तर विजन असं आहे की आमचं जे शिवसेनाने ऑलरेडी केलेलं आहे का विकासाच्या गोष्टी, तेच आपल्याला पुढे इथे पुढे का कंटिन्यूज करायचं आहे. आणि हे कंटिन्यूज करण्यासाठी जे आपण डेव्हलपमेंट रिलेटेड काही गोष्टी ठरवलेल्या आहेत की गटाराची कामं आहेत, पाण्याची कामं आहेत, लाईटीची कामं आहेत, जी विकासासाठी लागणार आहेत. तर जसं पर्यटन आपलं डिक्लेअर केलेलं आहे शिवनेरीचं, मग ह्याच्या माध्यमातून आपल्याला जे काही संधी लाभता येईल गव्हर्नमेंटकडून, आपण ती संधी लाभून घेणार आहोत. आणि जे महिलांसाठी रोजगार उपलब्ध आपण करून देणार आहोत. आणि ह्याची पूर्ण आणि जे काही नगरपालिके थ्रू जे काही काम आपल्याला विकसित करता येईल त्याच्यासाठी मी प्रत्येक प्रभागात कोणताही जातीभेद न करता सर्वांना सहकार्य करेल, कोणत्याही पक्षाचा असो त्याचा मला पाठिंबा असेल.
हे फक्त राजकीय आश्वासन आहे की सत्यता काय?
राजकीय आश्वासन हे आम्ही समाजकारण करतच आलेलो आहोत, फक्त त्याला जोड आता राजकारणाची देत आलेलो आहोत. आणि ह्याच्यासाठी आम्ही विकास करण्यासाठी जो काही निधी, जर निधी नाही उपलब्ध झाला तर CSR fund आपल्याला उपलब्ध होतो. आता ते माझ्या क्वालिफिकेशनच्या माध्यमातून कसं काय आणायचं तो निधी, ह्याच्या बाबतीत मी ऑलरेडी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, माहिती आहे मला. आता लायन्स क्लबच्या माध्यमातून आम्ही खूप सारे कार्यक्रम राबवत असतो, फंड्स आणत असतो आणि जिथे काही कमी असेल तिथे आम्ही पूर्णता करत असतो.
आपण या ठिकाणी उमेदवारीसाठी आलेला आहात, आपण नवोदित आहात असं काही म्हटलं जात आहे.
राजकारणाच्या बाबतीत तर आहेच आम्ही नवीन, पण समाजकारण आज मी 12 वर्ष कॉलेजमध्ये ॲज अ प्रोफेसर म्हणून वर्किंग करत आहे. पण माझ्या क्षेत्रातून मी माझ्या जेवढे स्टुडंट्स आहेत त्यांना प्रत्येक ठिकाणी गायडन्स केलेला आहे, त्यांच्या करिअर गायडन्सला मी प्रत्येक वेळेस आहे, त्यांना प्रोफेशनल गायडन्स केलेला आहे. तर त्या माध्यमातून मी ऑलरेडी समाजकारण करत आलेली आहे. शिवनेरी फिटनेस हे आमचं आहे, त्याच्यातून आम्ही हेल्थ रिलेटेड जे गोष्टी आहेत त्या आम्ही केलेल्या आहेत.
बऱ्याच गोष्टी आहेत, पण सोशलवरती आम्ही ॲक्टिव्ह नव्हतं. हे आमचं की म्हणतात ना, एका हाताने दिलं की दुसऱ्या हाताला माहिती नसावं, तशा गोष्टी आम्ही करत आलेलो आहेत. आणि आता राजकारण म्हणजे आपल्याला ह्या गोष्टी फेस करायच्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून आम्ही कंटिन्यू चर्चेत असूच आणि भगवा आम्ही फडकूच.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हेच आवाहन कराल की आम्ही नवीन आलेलो आहोत, नवीन चेहरे आहोत आणि नवीन संधी द्या, नवीन लोकांना संधी द्या, एकदा संधी द्या आणि त्या संधीचं आम्ही सोनं नक्कीच करू, ही आश्वासनं मी देते. आणि तुम्ही प्रत्येकाने प्रत्येकाने प्रत्येक कॅन्डिडेटची परतावणी करावी आणि मग तुम्ही ठरवा की तुमचं मत कोणाला असावं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा